जोशी, लेले आणि मोनेंचे मृतदेह पनवेलमध्ये किंवा मुंबईमध्ये आणले आणि आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री तिकडे काश्मीरला गेले. काय करताय तिकडे जाऊन? मुळात तिथंच जम्मू काश्मीरमध्ये पुरेशी सेक्युरिटी नाही. एवढे हजारो पर्यटक आता 6-6 महिने अगोदर बुकिंग करून तिकडे गेले. आत्ताच मी त्या मोनेंच्या मुलीचा त्या ठिकाणी बाईट ऐकला, तिथं पुरेशी सुरक्षा नव्हती असं ती म्हणते. आणि परत आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री तिथल्या यंत्रणेवर दबाव आणण्यासाठी किंवा बर्डन आणण्यासाठी यांच्या पाठीमागे परत 50-50 सैनिक अजून ह्यांची झेड सुरक्षा करण्यासाठी वापरावे लागणार. कशासाठी हा सगळा उठाठेव? गरज काय या सगळ्या ह्याची? उलट इथल्या कुटुंबाला जाऊन तुम्ही भेटणं गरजेचं आहे, त्यांचं सांत्वन करणं गरजेचं आहे, त्यांना बळ देणं गरजेचं आहे. ते सोडलं आणि तुम्ही जम्मू काश्मीर तिथं जाऊन करणार काय? तुम्ही काय हातात बंदूक घेऊन सीमेवर थांबणार आहे का? संरक्षण करणार आहे का? एका महिलेचा त्या पनवेल मधल्या तुम्ही व्हिडिओ ऐकलाय ना, तिनं स्पष्ट सांगितलंय तुम्ही गुवाहाटीला कसे गेले, आता तिथं काय काय केलं, कसे व्हिडिओ आले, हा संशोधनाचा विषय. मग आता काश्मीरला सुद्धा थंड हवेच्या ठिकाणी तुम्ही काय सरकारी लाभ घ्यायला गेलात का? गरज काय तुमची तिथं जायची? तुमची महाराष्ट्राला गरज आहे, तुम्ही महाराष्ट्राचे नेते, तिथं केंद्र सरकार सक्षम आहे. 56 इंचाची छाती घेऊन सगळे केंद्रीय मंत्री किंवा केंद्रीय गृह यंत्रणा आणि अर्थात अख्खं सरकार आणि तिथलं जम्मू काश्मीर सरकार, ही सगळी मंडळी तिथलं संरक्षण करायला आतापर्यंत गाफील होते, पण आता ऍक्शन मोडवर आले. तिथं जाऊन तुम्ही काय करणार? हा संशोधनाचाच प्रश्न आहे. मला तर आश्चर्यच वाटलं की अजून एक भाजपचा दुसरा मंत्री जे संकटमोचक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, ते पण गाडीतून जाताना त्यांचा व्हिडिओ प्रसिद्ध झालाय. आता त्यांनी इकडं जळगाव किंवा इकडं फिरायचं, महाराष्ट्रात फिरायचं, मुंबईची काळजी घ्यायची, महाराष्ट्राची काळजी घ्यायची. फोर व्हीलर मध्ये बसून काय तुम्ही जम्मू काश्मीरला जाणार आहे का? बाकीची सगळी लोक विमाने गेलेत आणि तुम्ही मंत्री म्हणून तिथं जाऊन काय करणार? तुम्हाला कोण तिथं व्हॅल्यू देतं? ते मिलिटरीवाले बघत नाहीत तुम्ही कोण आहेत आणि काय ते. याचा अर्थ काय? मला काय एवढं बोलावंसं वाटतं? त्याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करू. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे.
जम्मू काश्मीरच्या खोऱ्यामध्ये पालमगावमध्ये ज्या पद्धतीनं 28 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि ज्या पद्धतीनं त्यांचा धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या, पण ते फक्त हिंदूच मारले का त्यांनी? मुस्लिम सुद्धा मारले. जो काश्मीर मधला मुस्लिम तिथं आलेल्या पर्यटकांचं संरक्षण करत होता त्याला सुद्धा सुट्टी दिली नाही, त्याला सुद्धा गोळ्या घातल्या. घोड्यावाल्याला काय केलं? थेट गोळ्या घातल्या. या सगळ्या घटना मनाला विचलित करणार आहेत. बघा ना किती वाईट गोष्ट आहे. काही जण कुटुंबासहित गेले होते, काही जण मित्रपरिवारासहित गेले होते, काही जण फॅमिली फॅमिली गेले होते आणि काही जण जे जे नवीन लग्न झाले ते हनीमूनसाठी तिकडे गेले होते. अगोदरच सगळं बुकिंग केलेलं होतं. साहजिक 8-8, 10-10 दिवस तिथं राहणार म्हणजे पूर्ण व्यवस्थाच करून गेले होते किंवा तसं पॅकेजच घेतलं असेल. कुणाची बायको, मुलं हे सगळे सोबत होते. आमच्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना सांगा की ज्या वेळेस त्यांना त्या मुलांच्या बायकोच्या समोर गोळ्या घालण्यात आल्या, कर्ते पुरुष मारले गेले. ते मारल्यानंतर आता त्यांच्या डेड बॉडी इथं गावाला आल्या. मोनेंची आले, जोशींची आली, लेलेंची आली, पुण्यात जगदाळेंची आली. रडतायत, विव्हळतायत. त्या जगदाळेंचा मित्र होता, त्यांची पण आले. अख्ख्या महाराष्ट्रात हळहळ आहे आणि तुम्ही काय करताय तिकडे जाऊन? आतापर्यंत चित्रपटामध्ये आपण असे प्रसंग पाहायचो की अतिरेकी हल्ला करतात, मग मिलिटरीवाले आपले बदला घेतात, त्यांना सुट्टी देत नाहीत, कंठस्थान त्या ठिकाणी हे करतात. तरी सुद्धा 2 अतिरेक्यांचा खात्मा केलाय, बाकीचे पळून गेले. कुठं लपले ते? राज्याचे उपमुख्यमंत्री गेलेत ना तिकडं. माझं त्यांना थेट विनंती वजा आवाहन आहे, तुम्ही स्वतः मिलिटरीची आता परवानगी घ्या आणि स्वतः घुसा त्या पाकिस्तानमध्ये आणि नेस्तानाबूत करून टाका. कारण आतापर्यंत भारतीय सैनिक असतील किंवा इतर सगळी लोक असतील, किती लोक मारलीत हो यांना. आणि ही इतकी घाणेरडी आहे, पाकड्यांची मस्ती जिरवल्याशिवाय शांत होणार नाही. पण त्यांनी हे जे कृत्य केलंय धर्म विचारून, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्यांनी याचा विचार केला पाहिजे. धर्माच्या नावावर गाव गल्लीपासून आता टार्गेट केलं जातंय, त्याचे हे पडसाद आहेत, लक्षात घ्या.
इकडं त्या त्या धर्माच्या लोकांना धर्माचा अभिमान दाखवायचा आणि भांडवल करायचं, त्यांच्या जीवावर गर्दी जमवायची आणि दुसऱ्या धर्माचा द्वेष करायचा. पण त्याचे परिणाम कुणाला भोगावे लागले? मी काय बोलतोय ते लक्षात ठेवा महाराष्ट्रातल्या जनतेने. राजकीय पक्ष धर्माचं राजकारण करतात, धर्माच्या नावावर ह्यांचं राजकारण सुरू आहे आणि जीव सर्वसामान्य लोकांना घालवावा लागतो. धर्म विचारूनच गोळ्या घातल्या ना, किती वाईट गोष्ट आहे. सहन करू शकत नाही, ऐकू शकत नाही. मग धर्माच्या नावावर जर अख्खा देश असेल मग त्याचं काय करायचं ते करा, पण इथल्या लोकांनी तुमचं काय केलंय? इथल्या लोकांनी काय वाकडं केलंय का? जे पेराल ना, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे, तुम्ही जर धर्मांध आणि जातीवादी राजकारण पेराल, मीडियाच्या माध्यमातून ते देशभर आणि जगभर जाईल आणि बाहेरचे लोक त्याच पद्धतीचा सूड तुमच्यावर उगवतील. विसरू नका, बारकाईनं विचार करा. स्टंट करण्याच्या नादामध्ये आपण काहीतरी चुकतोय हे लोकांना कळायलाच मार्ग नाही. आणि लोकांना जर हे वेळेत नाही कळालं, अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. त्याचे परिणाम सामान्य लोकांना भोगावे लागतात. काय चूक होती त्या जोशींची, लेलेंची, जगदाळेंची किंवा इतर सगळ्या मित्रपरिवारांची किंवा जे वाचलेले आहेत त्यांची? फिरायला जाणं एवढीच चूक आहे का त्यांची पर्यटनासाठी? मग 370 हटवून फायदा झाला की तोटा? पण काश्मीरमध्ये आमचा भारतीय तिरंगा फडकतोय या अभिमानाची गोष्ट आहे. मग तरी सुद्धा हल्ले होत आहेत. तिथल्या लोकांची कुजबुज आहे काश्मीरींची की आता 2-3 वर्ष म्हणे हे सगळं बंद राहील. म्हणजे आली त्यांच्यावर गदा, मारणार गेले लोक तर तिथं. हे जर असंच चालू राहिलं फार वाईट गोष्ट आहे. त्याच्यामुळं इथल्या इथं मुंबईत तुम्ही त्या मृतांच्या नातेवाईकांना भेटू शकला असता. तुम्हाला यासाठी तिथं जावं लागलं की तुमचे जे विरोधी आहेत, ज्यांचं पक्ष फोडून किंवा ज्यांचा तुम्ही सगळं उद्ध्वस्त करून तुम्ही आता नेतेगिरी करताय, ते परदेशात फिरायला गेलेत म्हणून तुम्हाला त्यांच्यावर सूड उगवायचा किंवा तुमच्या प्रवक्त्यांना सूड उगवायचा आहे म्हणून हे सगळं केलंय का, असा प्रश्न फक्त निर्माण होतो. बाकी तुम्ही गेलात त्या जम्मू काश्मीर मधल्या जनतेची, फिरायला गेलेल्या जनतेची आपण काळजी घ्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी तुम्ही राजकारण करत राहा, तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ असो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
देशावर जर कोण हल्ले करत असेल, आमच्या भारताकडे जर कुणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर सरकारने त्याच्या मुसक्या आवळाव्यात. नुसत्या मुसक्या आवळून चालणार नाही, त्या पाकिस्तानमध्ये घुसून त्या पाकड्यांच्या नांग्या ठेचल्या तरी हरकत नाही, पण त्या ठेचणं गरजेचं आहे, एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शिवराय.